अध्यक्ष तुमक थोडीशी माहिती आसा खरें तर संघटना सुरू करपाक जायते ते म्हज्या मनात होताले संघटना एक कशी करची की गोल तांकां खूप सपोर्ट जाऊचो खरंच निडी गरिबांचे गरीब लोक एक सपोर्ट एक कोण तरी आधार जावचो या निमित्तान संघटना सुरू केली आणि लॉकडाऊनच्या टायमार आम्ही डेली हा मठात येऊन बसतालो सगळे भाऊ जे डेली म्हणजे जवळजवळ आम्ही आठ महिने झाले ह्या मठात न चुकता म्हणजे सगळे पदाधिकारी असा ते सदांच डिस्कशन करा माझ्या मनान एक सदांच चित्तालो की कोणाक तरी एक गोल आम्ही संघटनेबद्दल आम्ही हॅल्प करतले तिथून हावे सगळ्या आमच्या भावांकडे एक प्रस्ताव मांडलो आणि त्या आमचे सगळ्यांनी एकमतान आम्ही हे करून पुढे सरवून ही संघटना तयार करून ही संघटनेचे आज भरूच नू जे गोयभर आता नाव चलतं कारण आम्ही जायते जणांना गोल गरिबांना आम्ही भरपूर हेल्प केलेली असा ग्रोसरी आयटम जॉस्पिटलान कोणाक हेल्प रक्त दिले आसा रक्ताक लागून आमी स्पेशल कोणाक जर रक्त जायला कार्ड्स आमी दोलेले असा अशें जायते उपर केलेले असा आनी ह्याच्या पुढे आम्ही करतले आणि खरें जर एक इच्छा असली की आज जायते तेंपान आम्ही रजिस्टर करतली संघटना म्हणून आम्ही सदांच चित्ताली आज करतले फाल्यां करतले पण खरे आज हो योग आसा आणि आज रितसर संघटना जाल्ली आसा आणि हांव सदांच सांगतालो की कोणाकूच हे संघटनेत पयलीं तुम्ही संघटनेनं जॉईन करू नका कारण आम्ही करता जे रितसर फॉर्म्स आणि फोटोज त्यांचे घेऊन ही संघटनेचे आम्ही सर त्यांचे फॉर्म भरून त्यांना जॉईन करूया आज ते काम देवा स्वामी समर्थन फाटल्यान जाऊन केलेले आसा आणि णव तारीख जी आसा सोमार दीस तुमकां सगळ्यांना एक आव्हान करता स्वामी समर्थ मठाचो अध्यक्ष आणि संस्थापक या नात्यान तुम्हाला एक निमंत्रण णव तारखे जी आमची वर्सान वर्स पालखी स्वामी समर्थांची पेडण्या मतदारसंघात सगळ्या कोरगाव केरी हरमल मोर्जे सगळ्या गावांत वचूनच शिवोले सोडिया मारना वाडी सगळे असे हॉलात असे तीन माड असे करून सगळ्या भोवताली पण कोविड महामारीच्या कारणां लागून ह्या वर्षी पालखी बाहेर काढली ना हेची कृपया सगळ्या भक्तांनी नोंद करून घेऊची आणि तीच पालखी आम्ही सोमार दिस सकाळी धांक सुमार स्वामीच्या मठांसून गणेश मंदिर जे असं आमचे शिवले तारी त्या दोळात हो वचूनठराकडे जंक्शनार वाया परतून स्वामी समर्थ मठात येतली एक सुमार दनपर स्वामी समर्थ आरती मंडळाची आरती असनंतर तिनांक सुमार शिवोले पंच क्षेत्रातले जितले स्कूल्स अस जवळजवळ पंध दहा वर्सां स्कुलातल्या भग्यांचे आम्ही थोडेशे सत्कार समारंभ करतात त्यांचे शिक्षणात त्यांच्यांनी पहिले दुसरे तिसरे ये प्रत्येक स्कुलातले आम्ही तीन आमी आम्ही आनी आणि त्यांचा आमी गौरव सोहळा करता तो तिनांक सुमार सुरू त्या त्यानंतर शिवोलेक लागून आमच्या जायते वेटरन जे, जे लोक असा त्यांनी फुटबॉल क्षेत्रात कबड्डी क्षेत्रात क्रिकेट क्षेत्रात त्यांनी भरपूर शिवोलेक लागून योगदान आसा तेंचोय आमी आम्ही त्याचा हंगा वर्ष हस्ते सत्कार समारंभ दोन असा त्यानंतर आमची संघटना त्याच्या पहिली इनाम सुमार्थ संघटने सर मान्यवराचे हस्ते उद्घाटन करतले आणि आम्ही ह्या या मठाच्या लागून थोडशो लॉटरी दौरलो त्या लॉटरीचो निकाल हे सगळे कार्यक्रम झाल्यानंतर लॉटरीचो निकाल असतो हिची सगळ्यांनी भक्तांनी भाविकांनी नोंद करून घेऊची आणि एकदा हांव संस्थापक या त्या तुम्हाला सगळ्यांक जाहीर निमंत्रण दि सगळ्या जाणांनी सोमार दीस सोशल डिस्टन्स दवरून हा सगळ्या जणांनी येऊचे अशी आम्ही